मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी उर्मिला आहे ती घाईघाई बाहेर पळत येते आणि इकडं जी मालती आहे ती खूप टेन्शनमध्ये उभं असते आणि तिला येऊन म्हणते की मालती आई, तुम्हाला काही माहिती आहे का? मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर मालती म्हणते की उर्मिला, काय झालं नीट सांगशील का मला? तर आता उर्मिला म्हणते की अहो मालती आई, तुम्हाला माहिती का राणीला अटक झाली आहे. तर आता लगेच उर्मिला म्हणते की तुला कसं कळालं हे आणि तिला का अटक झाली आहे? आपल्याला काय करायचे, जाऊ दे, झाली तर चांगलंच आहे आपल्यासाठी. तर आता लगेच ती म्हणते की अहो हो, तिला अटक झाली आहे, पण आपले इंद्रजित भाऊजी कुठं आहे ना तिलाच माहिती आहे. कुठं गेले ना आपले इंद्रजित भाऊजी काय माहिती, इंद्रजित भाऊजी नाही आहे घरी, अहो ते तिच्यासोबत होती असं कळालं आहे मला. तर आता लगेच मालती म्हणते की बापरे, आता तर मला तिच्याकडे जावंच लागेल. चल उर्मिला, आता काही कुणाला सांगायची गरज नाही आहे आणि काही वाट बघायची पण गरज नाही. आत्ताच्या आत्ता आपल्याला इथून जायला हवं. माझा इंद्र कुठं आहे ना, मला माझा इंद्र शोधून काढावा लागेल असं म्हणते आणि आता ते सगळेजण जायला निघतात. तर आता ते दोघी पण जायला निघालेले असतात. इकडं जे पोलीस आहेत ते राणीला ओढीत ओढीत तिथे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि म्हणतात की गप चल आणि काय झाले ना मला सगळं काही सांग. आणि म्हणतात की ओ मॅडम, टाका हिला जेलमध्ये. आणि त्या राणीला तिथे पोलीस जेलमध्ये ठेवतात. आणि आता इकडं जो विक्रांत आहे तो विक्रांत आणि इंग्रजी तिकडे बाहेर असतात दोघं पण. आणि मालती तेवढ्या तिथे येते आणि पोलीस म्हणतात की काय हो मालती मॅडम, तुम्ही इथे आणि काय झालंय, तुम्ही इथे, तुम्हाला याची वेळ कसं काय पडली? तर आता लगेच जी उर्मिला आहे ती सांगते की हे बघा, तुम्ही जिला अटक केलं आहे ना ती यांची सून आहे, यांची धाकटी सून आहे आणि हे बघा तिला आता काय करायचं आहे तुम्ही बघा आणि तिला विचारायचं आहे इंद्र कुठं आहे. तर आता मालती म्हणते की विचारा तिला इंद्र कुठं आहे. आणि ती राणीजवळ जाते आणि म्हणते की सांग माझा इंद्र कुठं गेला आहे ते. तर आता राणी काहीच सांगत नाही. राणी म्हणते की अहो मला खरंच माहीत नाही इंद्रजी सर कुठं आहे. आणि ती मनात म्हणते की मी सांगितलं तर इंग्रजी सर अजून गुत्तीन, त्यामुळं इंग्रजी सरांचं नाव सांगायला नको, माझ्यासोबत होते म्हणून सांगायला नको असं म्हणते. आणि आता इकडं मालती आणि उर्मिला म्हणतात की हे बघा, काही जे करायचं आहे ते करा, पण हिच्या मनात माझा इंद्र कुठं आहे ना हे शोधून काढलंच पाहिजे आणि तिला विचारा तुम्ही, तिला मारा, तुमची पोलिसी खाकी दाखवा, काही करा आणि तिला असं सांगा, विचारा. तर आता लगेच पोलीस आतमध्ये राणीला नेतात आणि तिला तिथे आतमध्ये खूप हाणतात. हाणमार केल्यावरती आता राणी म्हणते की मला खरंच नाही माहिती, तिचं मुंडकं वगैरे दाबतात तर ते बांबूनी. तर आता तेवढा तिथे इंद्र येतो आणि इंद्र म्हणतो की थांबा. लगेच इंद्र थांबा म्हणल्यावरती सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात आणि तो आता तिथे येतो, राणीला त्या सोडायला सांगतो. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.